नेमकं कसंही आयोजन असणार आणि कुठे कुठे सभा होणार आहे तुमचे?
वाशिम, बुलढाणा एकूण आम्ही पंचेचाळीस दिवसाची शेतकरी हक्क परिषद आहे. सगळ्या पक्षाला घेऊन आहे, पण जे काही संयुक्त परिषद होईल सर्वपक्षीय किंवा सर्व संघटना शेतकरीच्या, त्या पाच सहा परिषद वेगळ्या होणार. त्यातली एकोणीस तारखेला अकोल्याला परिषद आहे संयुक्त. आता आम्ही हे व्यक्तिगत आमच्या पातळीवर हे शेतकरी मजूर हक्क परिषद काढतो आहे. सव्वी आत्ता प्रत्येक वाशिमला तीन चार सभा आहे, उद्या बुलढाण्याला सभा आहे. प्रत्येक जिल्ह्यात चार ते पाच सभा घेऊन अठ्ठावीस ऑक्टोंबरला आम्हाला मुंबईच्या आंदोलनाची तयारी करायची आहे. त्यानिमित्तानं किती लोक येणार, काय येणार, त्याची तयारी म्हणून आता आम्ही कामाला लागलो आहे.
कोणकोणते पक्ष आणि कोणकोणत्या संघटना?
आणि ते राजूसाहेब शेट्टी आहे, अजितजी नवले आहे, विजय जावंधिया आहे, प्रकाशजी पोहरे आहे, आमचे विठ्ठलराव पवार असेल, अनेक अशा ज्या आप पार्टीचे लोक आहे, या विविध संघटनेनं जो जो एकत्रित होऊन एक कार्यक्रम बनवला आहे. संयुक्त शेतकरी संघटना पण आहे.
या यात्रेत
अठ्ठावीसची तयारी करतो आहे ऑक्टोंबर. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्याचा हमीभाव, आता कापसावर अकरा टक्के आयात कर होता तो हटवला. ट्रम्पची जे मागणी होती ते भारत सरकारनं पूर्ण केलेली आहे. आता अकरा टक्के आयात कर घसा काढल्याबरोबर आता भारतामध्ये किमान कापूस येण्याची शक्यता नाकारता येत नाही, गाठी येण्याची नाकारता येत नाही. त्याच्यामुळे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, तुरीले भावच भेटणार नाही. मार्केटमध्ये हमी भावापर्यंत तुरी आणि सोयाबीन आणि कापूस जाणारच नाही. आणि त्याच्यामुळं सरकारनं आता हमी घेतली पाहिजे का पूर्ण सगळा एफ ए क्यू असू दे का कुठलाही कापूस, तूर आणि सोयाबीन हे जे पिकं आहे हे आम्ही पूर्णपणे खरेदी करणार आहोत. त्याचंही खरं तर घोषणा केली पाहिजे सरकारने.
भाऊ मनोज जरांगे असणार आहेत.
सरकारनं राजकीय खेळी करू नये कोणाही सोबत. हे फक्त राजकारण जर करत असेल तर ते चुकीचं आहे. माझं काय म्हणणं आहे का या राज्यामध्ये जो काही समाजा समाजामध्ये जी काही एकोपा होता तो व्यवस्थित त्याला तोडण्याचं काम सरकार सध्या करत आहे, ते व्यवस्थित करत आहे. तुम्हाला माहीत आहे का भाजपाचा अजेंडा राहिला, जेवढे मुस्लिम लोक रस्त्यावर येईल तेवढे हिंदू जागृत करणार. रस्त्यावर मुस्लिम लोक आले पाहिजे हे भाजपचा हमेशा अजेंडा राहिलेला आहे आणि ते मुद्दामून रस्त्यावर आणण्यासाठी पण खूप प्रयत्न भाजपनं हमेशा केलेला आहे. म्हणजे देशातली एकोपा जो आहे तो कुठल्याही पद्धतीनं एकोपा तोडून आपली राजकीय पुढी, म्हणजे ते काय म्हणतं ना का राजकारणासाठी काही पण कुठेही पण आणि कसंही पण तुम्ही एकमेकाला हाणामारी काही करा, पण आमचं राजकारण सरळ झालं पाहिजे ह्या भूमिकेत काही प्रयत्न चालू आहे. ते खऱ्या अर्थानं फार घातक ठरणार आहे, या राज्यासाठी घातक ठरणार आहे आणि ते होऊ नये.
माझं काय मत आहे का, आंदोलन करताना आंदोलन करायची वेळ येतं आणि केल्यानंतर सरकारनं कसं समोर गेलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते हाताळलं पाहिजे, हे कौशल्याचा त्याचा त्याचा भाग आहे, प्रशासनाचा भाग आहे. आणि मला असं वाटतं का कुठे कुठलंही कोणीही आंदोलन करत असेल तर त्याला पाहण्याचा दृष्टिकोन इंग्रजासारखा नसावा. कोणी असो, गुन्हा उद्या ओबीसीचा असेल, धनगर समाजाचा असेल, मराठ्यांचा असेल किंवा अधिक कोणाच्या शेतकऱ्याचं असेल, मजुरांचं असेल, आंदोलन हा लोकशाहीनं दिलेला एक मोठा शस्त्र आहे आणि ते त्या पद्धतीनं त्याला त्याला आपलं दुश्मन न समजता त्याला कशा पद्धतीनं मदत करता येईल, काय करता येणार, अगदी कोणीही असो, सरकारच्या भूमिका हा म्हणजे मला असं वाटते का आंदोलन करणारे म्हणजे दुश्मन. उद्या आमच्यावर जे झालं, आम्ही जे जेव्हा शेतकरी आंदोलन करत होतो तेव्हा सरकारच्या भूमिका ह्या स्पष्टपणे, हा आम्ही रॉंग करतो का, आम्ही बेकाय बेकायदेशीर मागणी करतो आहे का, तो भाग अलग आहे, त्या पद्धतीनं हाताळा. परंतु भूमिका ह्या सगळ्यांसाठी समान असणं गरजेचं आहे. आणि आंदोलक म्हणून त्याला दुश्मन न पाहता त्याचं स्किल वापरून तुम्ही कसं त्याला त्याच्यासमोर जातं त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.